बनसोडे, पंकज भाऊ, तो कोण आहे?
आम्ही देशाची निर्मिती केली, आम्ही राष्ट्र निर्मिती केली, असं ते कित्येक वर्ष, मागची शंभर वर्ष.
इथे उपस्थित सर्व लढवय्या क्रांतिकारी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझा जय भीम. मित्रांनो, मी एकदा बोललो होतो, मी परत एकदा बोलतो की ह्या देशामध्ये जर आर एस एस ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये आणि या मोर्चाच्या स्वरूपामध्ये, आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा ह्याच्या मागे एक आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या पोहोचवल्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्हीही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे म्हणून आता इथे कोणी नाही. मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले असतील, जरी औरंगाबाद मध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीन हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले असतील, तरी आपल्याला काही फरक नाही.
आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे म्हणतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊन जातो. आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा आर एस एस तर कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी आलं नाही. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा. प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान करतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा आर एस एस समोर नाही येत आणि जेव्हा आर एस एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते तेव्हा त्यांनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे की ही संघट ही संघटना भारताचा ध्वज आणि दुसऱ्या बाजूला संविधान मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण आर एस एस ला खुलं पाडून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या हा मोर्चा यशासाठी मी यशस्वी धरतो की आज आपण औरंगाबाद मध्ये मोर्चा काढलेला आहे, पण ह्याची चर्चा नुसत्या मराठवाड्यात नाही, नुसत्या महाराष्ट्रात नाही, नुसत्या भारतात नाही, तर आंतरराष्ट्रीय चड्डीवाल्यांपर्यंत पण पोहोचणार आहे.
आणि त्याच्याहून महत्वाची गोष्ट की आज जो आपण इकडे मोर्चा काढला, आज जी आपण गर्दी दाखवली, ताकद दाखवली, जोश दाखवलाय, ह्याच्यानी प्रत्येक माणसाला भारत देशामध्ये हे आश्वासन मिळणार आहे की आर एस एसच्या विरुद्ध लढाईमध्ये ते एकटे नाहीयेत. आणि आपण हिंमत करून आज आर एस एस वरती मोर्चा काढलाय, हीच हिंमत महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेवटच्या माणसाला पोचून त्याला ताकद देणारी हिंमत आज आपण इथे. आणि जे लोक आर एस एस वरती मोर्चा काढायची हिंमत ठेवतात त्यांना सगळी लोक येण्या काळामध्ये जुळत जातील हे आपल्याला समोरासमोर दिसेल. आणि म्हणून मी एकदा म्हणतो की आर एस एस ला आम्ही घाबरत नाही, आर एस एस वरती आम्ही मोर्चा काढू शकतो आणि आर एस एस ला पण संविधानाच्या चौकटीत आणू शकतो. हे दाखवून देणारा मोर्चा आज इथे पूर्णपणे शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट यशस्वी ठरलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला शेवटची एवढीच विनंती करतो की आतापर्यंत आपण सगळं परफेक्ट केलेलं आहे, आपण सगळं टॉप क्वालिटी टॉप नॉच केलेलं आहे आणि ते शेवटपर्यंत असंच ठेवायचंय. आपला मोर्चा सक्सेस झालाय. आता ह्याच्यानंतर जर काही चुकीचं घडलं तर आपल्या अख्ख्या मोर्चाला चुकीचं दिशा लागू शकते, काळबोट लागू शकते. म्हणून आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी मोर्चा शंभर टक्के यशस्वी दिलाय. आता शांतपणे घरी जायचंय, आपापल्या ठिकाणी घरी जायचंय. कोणी उद्रेक करायचा नाही, कोणी जल्लोष करायचा नाहीये, कोणी हुल्लडबाजी करायची नाहीये, नारेबाजी करायची नाहीये.
खाली बसा.
शेवट आपलं राष्ट्रीय गीता. आज मी आपल्याला एवढीच विनंती करतो की सगळ्यांनी जसा मोर्चा शांततेत केला तसाच शांततेत घरी जाऊ, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय. त्यापूर्वी जरा घोषणा द्यायच्या, जोरदार घोषणा.
सर्वांना जय भीम. आर एस एसच्या जन आक्रोश मोर्चाला या मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय सुजातदादा आंबेडकर, सर्व वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे पदाधिकारी, या जिल्ह्याचे सर्व जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, कार्यकर्ते, हा मोर्चा भूतो न भविष्य या देशात सगळ्यात पहिला जर आर एस एस वर कोणी मोर्चा काढला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीने काढलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने सांगितलेलं आहे, आम्ही सुद्धा हे सांगतो की आर एस एस या देशात कोणाला जर घाबरत असेल तर ती वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकराला घाबरत.
आर एस एस हे पाकिस्तानचे नाहीये, परंतु या देशाचा जे स्वातंत्र्य दिवस आहे, पंधरा ऑगस्ट आहे, ते या पंधरा ऑगस्टला काळा दिवस त्या ठिकाणी मानतात. ते ज्या वेळेस त्यांनी झेंडावंदन करायला पाहिजे पंधरा ऑगस्टला, परंतु ते झेंडावंदन करत नाही, उलट पंधरा ऑगस्टला ते काळा दिवस म्हणून वागतात. आणि म्हणून मी ज्या मंत्री आम्हाला त्या ठिकाणी देशद्रोही म्हणताय त्यांना सांगतोय की देशद्रोही कोण आहे? अरे ज्यांच्या जे संघटन चालवतं आर एस एस, त्या आर एस एस संघटनेचं रजिस्टर सुद्धा नाहीये. ज्या आर एस एस कितीतरी बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट मध्ये सामील आहे, त्यांच्यावर तीन वेळेस बंदी घालण्यात आलेली आहे. आणि आम्ही या देशाचे आंबेडकरवादी लोक आहोत, या देशाच्या संविधानाला मानणारे आहे. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, ते संविधानाला मानणारे लोक आम्ही आहोत. आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही सर्वजण शांततेमध्ये मार्च काढणार आहे आणि आम्ही शांततेमध्ये हा मोर्चा या ठिकाणी घेतलेला आहे. पोलीस प्रशासनाने आमच्यावर प्रचंड दबाव आणला, आमची परमिशन नाकारलं आणि सांगितलं आम्हाला तुम्ही मोर्चा इकडे घेऊन जाऊ नका. अरे जे लोक बेकायदेशीर संघटन चालतंय, आम्ही आमचं संघ वंचित बहुजन आघाडी ही रजिस्टर्ड आहे आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. ज्या प्रकारे ज्या दिवशी आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील, विजय वाऊळ असतील, यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन चालू होतं पॉलिटेक्निकल कॉलेजला, तर आपल्या कार्यकर्त्यांनी ते थांबवण्याचं काम केलं, तर पोलिसांनी आर एस एसच्या दबावाखाली येऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. आम्ही हेच सांगितलं की जे सुमोटो गुन्हे तुम्ही दाखल केले असेल तर ते गुन्हे तुम्ही परत घ्या, अन्यथा आम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. इथे जमलेल्या प्रत्येक आंबेडकरवादी संघटनेच्या कार्यकर्त्याला, जे जे आंबेडकरवादी लोक आहे, जे जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहे, त्यांनी दाखवून दिलेलं आहे या देशामध्ये, या भारतामध्ये आम्ही आर एस एस ला अजिबात घाबरत नाही, हे आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आमची ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
आमच्या पाठीमागं बाळासाहेब आंबेडकर आहे. एवढी मोठी आंबेडकर नावाची ताकद, सुजात साहेब एक आंबेडकर नावाचं एक ताकद आमच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळे कोणालाही घाबरायचं काम नाही. हे देशाचे संविधान मानणारे लोक आम्ही आहोत, संविधान प्रेमी आहे, म्हणून आम्ही आज शांततेत मार्च काढलेला आहे. आणि लवकरात लवकर पोलिसांनी जर त्याचे गुन्हे मागे घेतले नाही तर आज मोर्चा औरंगाबाद मध्ये काढला, उद्या रेशम बागेत सुद्धा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. आपण लक्षात घ्या, ज्या ज्या कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम केलं आर एस एस न लक्षात घ्यावं, याच्यानंतर आंबेडकरवादी लोकांच्या नादी लागू नये. जर तुम्ही लागले तर तुमची हाफ चड्डी फुल, तुमची फुल चड्डी जे तुम्ही आता केली तर परत आम्ही हाफ चड्डी केल्याशिवाय ती राहणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोरात घोषणा द्या, आर एस एसच्या कार्यालयावर गेली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, R S S, R S S, doctor Babasaheb आंबेडकरांचा. या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, त्यांचाही मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सोशल मीडियाचे राज्य प्रमुख जीतरत्न पटाई त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडायची आहे.
सगळ्यांनी माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज रेशीमबाग पर्यंत गेला पाहिजे. आंबेडकरवाद्यांची ताकद आज यांना दाखवायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद.
नेते सोडून बाकी सगळ्यांनी खाली उभे राहा. सुजात दादा आता वर येत आहेत, कुणी या ठिकाणी गर्दी करायची नाही. जीतरत्न या सगळ्यांनी खाली बसायचंय, सगळ्यांनी खाली बसा. शांततेत आरामात व्यवस्थित कार्यक्रम आपल्याला हा पुढे न्यायचा आहे. भैया तुम्ही आता साईडला जागा दाखवा. आरामात आरामात, काही गोंधळ करू नका. दादा इकडे येऊ द्या. सुजात
घुमला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मनुवाद नहीं चलेगा, प्रजातिवाद नहीं चलेगा, दमनशाही नहीं चलेगी. अरे आर एस एस मुर्दाबाद, बीजेपी मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर बापूंना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं आणि आपण सर्वांनी विसर्जन करायचं.